मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर. मित्रांनो, काल बकासुर हिंद केसरी झाला आहे. काल पाच नंबरचा मानकर झाला आहे, तरीसुद्धा दशम हिंद केसरी अजूनसुद्धा का म्हणलं जातं आहे? तर काल बकासुरने पाच नंबर केला आहे आणि ओरिजिनल हिंद केसरी तोच असतो जो एक नंबरने हिंद केसरी होतो. त्यामुळे जरी हिंद केसरी झाला असला तरीसुद्धा बकासुर दशम हिंद केसरी बकासुर दशम हिंद केसरी आहेच. मित्रांनो, बकासुर काल पंचम हिंद पाच मार्काचा मानकर झाला आणि बकासुर आता नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहायला मिळेल? आपण मागच्या वेळेमध्ये सांगितलं की बकासुर आपल्याला वीस तारखे मैदान वीस तारखेला पाहताना पाहायला मिळेल. पण मित्रांनो, तरीसुद्धा बकासुर एका दिवसाच गॅपने म्हणजेच उद्या एका मैदानात पाहताना पाहायला मिळणार. ते मैदान कोणतं? तर मित्रांनो, डोर्लेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी एक भव्य दिवस मैदान पार पडते. या मैदानात एक नंबरला मान एक नंबरचा मानकरी होईल त्याला एकाहत्तर हजार रुपये बक्षीस असणार आहे. तरीसुद्धा बकासुर पाहणार आहे का? तर हे मित्रांनो, हे बकासुर एक पारंपरिक आणि मानाचं मैदान आहे, त्यामुळेच बकासुर या मैदानामध्ये आपल्याला पाहताना पाहायला मिळणार. बकासुरचा पायरा कदाचित नवीन चेहराच असू शकतो किंवा एक टॉप टॉप पायरा असू शकतो. फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बकासुरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बकासुरचा पायरा कोण असेल किंवा कोण असायला हवा हे कमेंट करून नक्की सांगा. साथ मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.